आमदार रोहित पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातील महापुराने बाधित झालेल्या गावांचा दौरा केला. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. आमदार रोहित पवार यांनी नरखेड, मलिकपेठ या भागात जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. पुराचा आलेला अनुभव सांगताना महिलांना देखील अश्रू अनावर झाले. शासन दरबारी पाठपुरावा करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत मिळवून देणार असल्याचे रोहित पवार यांनी सांगितले.
साहेबांनी पाठवली बोट, हे पाटले पोलीस पाटील तर आली.
आली आली, यायला लागली.
कधी आत्ता?
रात्री आली.
रात्री आली, पण उशीर झाला होता. आता पाणी रात्री पूर्ण पाणी पुलावर होतं, आता पाणी पण कमी झालं. त्या पाणी माणसं उभारलेत का तिथपर्यंत पाणी होतं.
कधी झालं? रात्री झालं का?
काल 8:30 वाजता झालं.
आणि टीम आत्ता आली?
टीम नव्हती, माणसं मिळाली नाही.
रात्री नाही नाही, नाही, पण सगळंच काम आहे ना. 8:30, रात्री 8ला टीम आली. उशीर केला त्यांनी, 12 तासांनी टीम आली.
होतं येत होतं.
पवायला येत नव्हतं साहेब. मला सारा कोण नाही माझा तेवढा.
तेवढा एकच मुलगा होता.
मी मेली असती तर बरं झालं असतं. मला कोण सांभाळणार आहे तुम्ही सांगा.
तुम्ही जा या गावचे बाधित आहेत 250. 256. 256 म्हणजे वाड्या वस्त्यांवर सुद्धा पाणी गेलंय, तर ते धरायला काय अडचण आहे आपल्याला? नाही नाही, त्यांनी दिलंय. तुम्ही 250ची आधीच गृहीत धरा आणि त्यात काय तुम्ही हा पैसा काय घर बांधायला देत नाही, तर कसं आहे, भांडी वाहून गेली, अन्न खराब झालेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही दिले, बरोबर ना? तर ते 250 वाड्या वस्त्यांवरचे पण घर आहेत. सरपंच तुम्हाला यादी देतील.